मौनी अमावस्या, रात्रीची वेळ, साधारण दीड वाजलाय. मी हॉस्पिटलमध्ये वेटिंग चेअरवर बसलेली. माझे सासरे I C यूला ॲडमिट आहेत. पॅसेजमधले लाईट काही ठिकाणी डीम आहेत तर काही ठिकाणी नाहीत. पेशंटचे नातेवाईक त्या वेटिंग चेअरवरच पेंगुळलेत. भयान शांतता. एसीमुळे प्रचंड गारठा जाणवतोय असे मला वाटले, पण आम्ही चेअरवरच झोपलो होतो. अचानक एक भयानक किंकाळी कानावर आली. आम्ही खडबडून जागे झालो. समोर कुणीही नव्हते. त्या काळोखात कुणीतरी पळत पळत गेल्याचा भास. पावलांचा आवाज स्पष्ट जाणवत होता. आता प्रचंड गारठा, भयान शांतता, वातावरणात बदल जाणवत होता. समोर नेहमी सिक्युरिटी असतात, ते नव्हते. हॉस्पिटलच्या स्टाफपैकी कुणीही नव्हते. अचानक समोरचा काचेचा दरवाजा आपोआपच उघडला. कुणीही नव्हते, पण पायरव ऐकू येत होता. पारदर्शक आकृती खूप खूप उंच, शांतपणे चालली होती. हातात फास होता, पण आम्ही जणू चेअरला घट बांधल्यासारखे बसून होतो. काहीच हालचाल करता येत नव्हती. एसी रूम सगळीकडे बंदिस्त होते, तरीसुद्धा वारा घोंगावत असल्याचा आवाज येत होता. वावटळ उठली आणि त्यात ती पारदर्शक आकृती शांतपणे I C U कडे चालली होती. त्या आकृती भोवती तीन वटवाघूळ घिरट्या घालत होते. एकच क्षण, I C यूचा दरवाजा आपोआपच उघडला. ती आकृती आत गेली तरी वावटळ घोंगावत आहे असे जाणवतच होते. एका क्षणात ती आकृती परत फिरली. त्या आकृतीच्या हातातील फासामध्ये तीन मुंडकी दिसत होती. त्यापैकी एक माझ्याच सासऱ्यांचे. भीतीने बोबडी वळायची बाकी होती. एका क्षणात सगळे वातावरण नॉर्मल झाले. मी धडपडत उभी राहिले. I C U कडे बघत होते. तेवढ्यात एक नर्स बाहेर आली. मला खूण करून जवळ बोलावले व म्हणाली, "We tried hard but couldn't save your patient, so sorry." मी धावत आत गेले. सासरे शांतपणे झोपले तसेच एकदम शांतपणे आमच्यातून निघून गेले होते. मी बाहेर आले. घरी फोन केला. एवढ्यात एक बाई बाहेर धावत आली. तुम्ही आत जा, तुमचे सासरे. मी धावत आत गेले. सासऱ्यांनी पांघरुणातून हा बाहेर काढून वर केले, नमस्कार केला आणि बोलले, आज मौनी अमावस्या, मी मौनव्रत धरायला हवे होते. जयभूतनाथ. असे बोलून त्यांनी शांतपणे हात पांघरुणात घेऊन डोळे मिटले. मी धावत जाऊन डॉक्टरांना सांगितले. ते बोलले, अहो, तुमचा पेशंट जाऊन दहा मिनिटे झालीत, परत एकदा माझ्यासाठी चेक करा प्लीज. त्यांनी चेक केले. मला बायाडीचे टेम्परेचर दाखवले. बायाडी थंडगार पडली होती. अहो ताई, त्यांना जाऊन खरंच पंधरा मिनिटे झालीत. मला काहीच समजेना. मी रडत होते. नातेवाईक जमले होते. मी नवऱ्याला झालेला प्रकार सांगितला. आम्ही दोघेही चिंतेतच. दिवस कार्य झाले. हल्ली घरात भास व्हायला लागले. बाहेर कोणी बोलते, घरातून सावली फिरते. म्हणून आम्ही एका नाथपंथी बाबांकडे गेलो. त्यांनी सांगितले, मौनी अमावस्याला मौन धारण केल्यास चांगले असते. या अमावस्येला न बोलता नदीत डुबकी मारून काठावर येऊन सूर्याला अर्घ्य द्यायचे.
गोरगरिबांना अन्नधान्य पांघरून अंथरूण द्यायचे. ही अमावस्या सोमवारी आली तर अतिशय शुभ मानतात. तो भूतनाथांचा वार आहे. हा उपाय करा. हो, पण ते वारले तरी मला हात जोडून बोलताना कसे दिसले? इच्छा अपूर्ण राहिली की बायाडी भोवती आत्मा घोटाळतो. घाबरू नका. हा उपाय करा असेच त्यांना सांगायचे असेल. आणि आत्मा मृत्यूनंतर प्रथम भूतनाथांकडेच जातो. तुम्हाला ते भूतनाथांशी बोलताना दिसले, पण भूतनाथ कोण? आपले भगवान शंकर रोज त्यांना ताज्या चितेचे भस्म लागते, म्हणून त्यांचे मंदिर प्रत्येक स्मशानात असते. मी शंकरांना नमस्कार केला आणि घरी आलो. हा उपाय करायला आम्ही गंगातीरी गेलो. आम्ही मौनी अमावस्याला हा उपाय केला, भरपूर दानधर्म केला. आता घरात कसलीही भीती वाटत नाही. समाप्त. निशा सोनटक्के, प्रताधिकार नोंदणीकृत निशा सोनटक्के.